श्री नाना महाराज साखरे सांप्रदायिक सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय 13वा. श्री गणेशाय नमः. आत्मरूप गणेशु केलिया स्मरण, सकळ विद्यांचे अधिकरण, तेची वंदू श्रीचरण श्री गुरुचे. आत्मरूप गणेशाचे स्मरण करून सर्व विद्यांचे आश्रयस्थान असे जे श्री गुरूंचे चरण, त्यास माझा नमस्कार असो. जयाचे नि आठवे शब्दसृष्टी आंगवे, सारस्वत आघवे जिव्हेसी ये. त्यांचे स्मरण केले असता सर्व कविता शक्ती स्वाधीन होते व सर्व विद्या जिव्हाग्री येतात. वक्तृत्वा गोडपणे अमृता ते पारुखे म्हणे, रस होती ओळगणे अक्षरांसी. तसेच भाषणाला इतके माधुर्य येते की ते अमृतासही फिके पाडते व तोंडातून निघणाऱ्या प्रत्येक अक्षरास रस अनुकूल होतात. भावाचे अवतरण अवतरविती खूण, हाता चढे संपूर्ण तत्वभेद. गर्भित अर्थांची रेलचेल होऊन ते एकामागून एक सुचतात व आत्मज्ञानाचे वर्म समजते. श्री गुरुचे पाय जै हृदय गिवसुनी ठाय, तै एवढे भाग्य होय उन्मेखासी. जर आपल्या मनात श्री गुरूंचे चरण नेहमी आठवले तर अशा रीतीने ज्ञानाचा भाग्योदय होतो. ते नमस्कारुनी आता जो पितामहाचा पिता, लक्ष्मीयेचा भरता ऐसे म्हणे. त्या गुरुचरणास वंदन करून ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, ब्रह्मदेवाचा पिता व श्री लक्ष्मीचा नाथ जे श्रीकृष्ण भगवान ते असे म्हणाले. श्लोक पहिला. श्री भगवानुवाच इदं शरीरं कौन्तेय क्षेत्रमित्यभिधीयते एतद्यो वेत्ति तं प्राहुः क्षेत्रज्ञ इति तद्विदः. अर्थात हे कुंतीपुत्रा अर्जुना, हे शरीर क्षेत्र आहे असे म्हटले जाते. जो त्याला जाणतो त्याला क्षेत्रज्ञ असे क्षेत्र क्षेत्रज्ञवेत्ते सांगतात. तरी पार्था परिसिजे देह हे क्षेत्र म्हणिजे, जो हे जाणे तो बोलिजे क्षेत्रज्ञ येथे. पार्था ऐक, या देहाला क्षेत्र असे म्हणतात व जो हे क्षेत्र जाणतो त्याला क्षेत्रज्ञ असे म्हणतात. श्लोक दुसरा. क्षेत्रज्ञं चापि मां विद्धि सर्वक्षेत्रेषु भारत क्षेत्रक्षेत्रज्ञयोर्ज्ञानं यत्तज्ज्ञानं मतं मम. अर्थात हे अर्जुना, सर्व शरीररूप क्षेत्रातील क्षेत्रज्ञ मलाच मी आहे असेही जाण. जे क्षेत्र व क्षेत्रज्ञ यांचे ज्ञान ते यथार्थ ज्ञान म्हणून मला संमत आहे. तरी क्षेत्रज्ञ जो येथे तो मीची जाण निरुते, जो सर्व क्षेत्रांते संगोपोनी असे.
आणि क्षेत्रज्ञ ज्याला म्हणतात व जो सर्व क्षेत्रांचे पोषण करतो तो मीच होय असे पक्के समज. क्षेत्र आणि क्षेत्रज्ञा ते जाणणे जे निरुते, ज्ञान ऐसे तया ते मानू आम्ही. आणि क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ यांना यथार्थ जाणणे यासच आम्ही ज्ञान असे समजतो. श्लोक तिसरा. तत्क्षेत्रं यच्च यादृक् च यद्विकारि यतश्च यत् स च यो यत्प्रभावश्च तत्समासेन मे शृणु. अर्थात ते क्षेत्र कोणते व कोणत्या प्रकारचे आणि कोणकोणत्या विकारांनी युक्त असलेले व ज्या कारणाचे जे कार्य आहे त्याचप्रमाणे जो क्षेत्रज्ञ तो कोण व ज्या प्रभावाने युक्त आहे ते मजपासून संक्षेपतः ऐक. तरी क्षेत्र येणे नावे हे शरीर जेणे भावे म्हणितले ते आघवे सांगो आता. तर आता या शरीराला ज्या अभिप्रायाने क्षेत्र हे नाव दिले तो सर्व अभिप्राय आम्ही सांगतो. हे क्षेत्र का म्हणिजे कैसे के हे उपजे कवण कवणी वाढविजे विकारी येथ. याला क्षेत्र का म्हणावे, हे कसे व कोठे उत्पन्न होते, कोणत्या कोणत्या विकारांनी हे वाढले जाते. हे औट हात मोटके किं केवढे पाप केतुके वरड किं पिके कोणाचे हे. हे लहान जे 3.5 हातांचे आहे ते केवढे मोठे व किती वजनदार आहे, तसेच नापीक किंवा पिकाऊ कोणाचे आहे. इत्यादी सर्व जे जे याचे भाव ते बोलिजती सावे व अवधान देई. इत्यादी जे जे याचे गुण आहेत ते यथासांग आम्ही वर्णन करीतो, तिकडे लक्ष असू दे. पै याची स्थळा कारणे श्रुती सदा बोबाने तर्कू येणेची ठीकरणे तोंडाळू केला. याच क्षेत्राकरिता श्रुतीची नेहमी विचारमंथन चालू आहे व तर्कही याचाच निश्चय करण्याकरिता एकसारखी वाटाघाट करीतो. चाळिता हेची बोली दर्शने शेवटा आली तेवींची नाही बुझविली अजूनी द्वंद्वे. याच गोष्टीचा खल करता करता सहा शास्त्रे थकून स्वस्थ बसली आणि म्हणूनच त्यांच्यात अजून ऐक्य झाले नाही. शास्त्रांची ये सोयरिके विचळी जे येणेची एके याचे नी एकवंके जगासी वादू. या क्षेत्राविषयी एकमत स्थापन करण्याकरिता सर्व जगभर शास्त्रसंबंधयुक्त विचारमंथन चालू आहे. तोंडेसी तोंडा न पडे बोला बोलेसी न घडे इया युक्ती बडबडे त्राय जाहली. पण अजून एकमेकांची तोंडे मिळाली नाहीत व ऐक्यही झाले नाही आणि याचे संबंधाने युक्ती लढविता लढविता शिकस्त झाली. नेणो कोणाचे हे स्थळ परी कैसे अभिलाषाचे बळ जे घरोघरी कपाळ पिटवीत असे.
हे क्षेत्र कोणाचे आहे हे कोणी जाणत नाही, परंतु त्याच्या मीपणाबद्दलची काय थोरवी वर्णावी की ज्याच्या योगाने घरोघर याचाच काथ्याकूट केला जातो. नास्तिका द्यावया तोंड, वेदांचे गाढे बंड, ते देखुनी पाखांड आनची वाजे. नास्तिकांचे तोंड बंद करण्याविषयी वेद महान प्रबळ आहे हे पाहून पाखंडाची वेदाविषयी तिसरीच बडबड सुरू झाली. म्हणती तुम्ही निर्मूळ, लटिके हे वाग्जाळ, ना म्हणसी तरी पोफळ घातले आहे. ते म्हणतात, तुम्ही वेद निर्मूल असून व्यर्थ बडबड करणारे आहात असे नाही म्हणाल तर तसे सिद्ध करण्याकरिता प्रतिज्ञेची सुपारी ठेविली आहे. पाखंडाचे कडे नागवी लुंचिती मुंडे, नियोजिली वितंडे ताळासी येती. पाखंडाचे थवेच्या थवे कोणी दिगंबर बनतात, कोणी मुंडक्यावरील केस उपटून काढितात, तरी त्यांनी ठरविलेले सर्व वितंडवाद आपोआप खाली बसतात. मृत्युबळाचे नि माझे हे जाईल वीण काजे, ते देखून या व्याजे निघाले योगी. हे क्षेत्र मृत्यूच्या कचाट्यात सापडून निरर्थक जाईल म्हणून आत्मा ब्रह्मांडी नेऊन त्याचे संरक्षण करण्याकरिता योगी पुढे सरसावतात. मृत्यूनी आधाधिले तिही निरंजन सेविले, यमनियमांचे केले मेळावे पुरे. जे मृत्यूला भीतात ते एकांतवास करून यमनियमांचे साधन समुदाय जमवितात. येणेंची क्षेत्राभिमाने राज्य त्यजिले ईशाने, गुंती जाणोनी स्मशाने वासू केला. याच क्षेत्राच्या विचाराच्या अभिमानाकरिता श्री शंकरांनी राज्य सोडिले आणि त्यापासून आपल्यास उपाधी लागू नये म्हणून ते स्मशानात जाऊन राहिले. ऐसिया पैजा महेशा पांघुरणे दाही दिशा, लांच करू म्हणोनी कोळसा कामू केला. या क्षेत्राचे ज्ञान करून घेणार अशी प्रतिज्ञा करून शंकरांनी वनात राहून दाही दिशा हेच आपले पांघरूण असे मानले व काम हा योगभ्रष्ट करणारा लाचखाऊ असे जाणून त्यास जाळून टाकिले. पै सत्यलोकनाथा वदने आली बळार्था, तरी तो सर्वथा जाणेचिना. ह्याच गोष्टीचा निश्चय करण्याकरिता ब्रह्मदेवाला जरी चार तोंडे उत्पन्न झाली तरी त्यालाही या क्षेत्राची ओळख पटली नाही. श्लोक चौथा. ऋषिभिर्बहुधा गीतैः छन्दोभिर्विविधैः पृथक् ब्रह्मसूत्रपदैश्चैव हेतुमद्भिर्विनिश्चितैः. अर्थात वशिष्ठादी ऋषींनी अनेक प्रकारांनी गायलेले नाना प्रकारच्या वेदांनी गीतं अगदी गायलेले आणि युक्तियुक्त अत्यंत निश्चित अशा ब्रह्मसूत्रपदांनी अनेक प्रकारे गायलेले असेही आहे.
एक म्हणती हे स्थळ जीवांचेची समूळ, मग प्राण हे कुळ तयाचे येथ. जे कर्मवादी आहेत ते असे म्हणतात की हे सर्व क्षेत्र जीवाच्या ताब्यात असून त्याची सर्व व्यवस्था प्राणाकडे सोपविली आहे.
जया प्राणाचे घरी अंगे राबती भाऊ चारी, आणि मना ऐसावरी कुळवाडी करू.
ज्या प्राण्याच्या घरी त्याचे चार भाऊ अपान, व्यान, समान व उदान हे अंग मेहनतीने झटतात व त्यांच्यावर मनासारखा देखरेख करणारा कुळवाडी आहे.
तया ते इंद्र बैलांची पेटी, न म्हणे आवसी पहाटी, विषय क्षेत्री आटी काढी भली.
त्या जीवाजवळ पंचज्ञानेंद्रिये व पंचकर्मेंद्रिये मिळून 10 इंद्रिय रूप बैलांची जोडी असून तो रात्र व दिवस काही न म्हणता शरीराच्या ठिकाणी मेहनत करवून घेऊन विषयाचा राब काढतो.
मग विधीची वाफ चुकवी आणि अन्यायाचे बीज वाफवी, कुकर्माचा करवी राबू जरी.
मग कर्तव्याची वाफ चुकवून विहित कर्माचरणाची संधी दवडून व अन्यायाचे बीज पेरून त्याला वाईट कर्माचे खत घालतो.
तरी तयाची सारिखे असंभड पाप पिके, मग जन्मकोटी दुःखे भोगी जीवू.
त्या योगाने बीजाप्रमाणे अनन्वित पापे पिकून मग कोट्यवधी जन्मपर्यंत जीव दुःखे भोगितो.
ना तरी विधीची ये वाफे, सत्क्रिया बीज आरोपे, तरी जन्मशताची मापे सुखची मविजे.
किंवा विहित कर्माचरणरूपी वाफ साधून सत्क्रियेचे बीज पेरल्यावर कोट्यावधी जन्मपर्यंत सुखच भोगितो. तव आणिक म्हणती हे नव्हे, जे जीवाचेची न म्हणावे, आमुते पुसा आघवे क्षेत्रांचे या. पण सांख्यमतवाद्यांचे असे म्हणणे नसून ते म्हणतात की क्षेत्र हे जीवाच्या स्वाधीन नाही, ते कोणाच्या स्वाधीन आहे ते सर्व आम्हास पुसा.
अहो जीवू येथ उखिता, वस्ती करू वाटे जाता, आणि हा बलवता म्हणोनी जागे.
अहो जीव हा उपरा प्रवासी असून प्रवास करत असताना क्षेत्रात नुसती वस्ती करीतो आणि प्राण हा बलुतेदार असल्यामुळे जागा राहतो.
अनादी जे प्रकृती सांख्य जिये ते गाती, क्षेत्र हे वृत्ती तियेची जाणा.
ज्या अनादिसिद्ध प्रकृतीची सांख्यमतवादी स्तुती करीतात त्या प्रकृतीची या क्षेत्राचे ठिकाणी वृत्ती आहे असे समजा.
आणि इये तेंची आघवा, थी घर मेळावा, म्हणोनी ते वाहिवा घरी वाहे.
आणि त्या प्रकृतीच्या घरचा सर्व जमाव असल्यामुळे क्षेत्राची सर्व वहिवाट ती घरी करते.
वाह्याचिये रहाटी जे का मुद्दल तिघे इये सृष्टी ते इयेच्याची पोटी जहाले गुण. त्या शेताची मूळ लागवड करणारे व सृष्टीत जे मुख्य तीन गुण ते तिच्या पोटी उत्पन्न झाले आहेत.
रजोगुण पेरी तेतुले सत्व सो करी मग एकले तम करी संवगणी.
रजोगुण हा पेरणी करीतो, सत्वगुण हा राखतो व मग एकटा तमोगुण सर्व पीक गोळा करीतो. रचुनी महत्तत्वाचे खळे मळी एके काळू गेनी पोळे तेथ अव्यक्ताची मिळे सांज भली. नंतर महत्तत्वाचे खळे करून काल नामक जबरदस्त पोळाकडून ती मळणी घालते. मग अव्यक्तरूपी आयतीच संध्याकाळ होते.
तव एकी मतिवंती या बोलाचिया खंती म्हणितले या ज्ञप्ती अर्वाचीना.
इतक्यात बुद्धिवान संकल्पवाद्यांना हे बोलणे न रुचून ते म्हणाले की या तुमच्या कल्पना अगदी अलीकडच्या आहेत. यापुढील श्लोक आणि ओव्या उद्याच्या भागात.